जय गुरुदेव. तुमच्या आयुष्यात तुम्ही जे जे काही करत आहात, बघा स्वतःला आत्ता इथे या क्षणात. नोकरी, दुकान, अभ्यास, शेती, काहीतरी शिकणं, संगीत, हे सगळं जे तुम्ही करत आहात, हे करत असताना हे तुम्हाला आवडतं म्हणून तुम्ही करतायत का, हा प्रश्न स्वतःला विचारा. हा तुमचा छंद आहे का? अगदी अभ्यास करणं, तो अभ्यास करत असताना तुम्ही तो अभ्यास मला आवडतो म्हणून करत आहात की तुम्हाला जॉबसाठी अभ्यास करायचा? तुम्ही संगीत शिकत आहात किंवा दुसऱ्यांना शिकवतायत, हे शिकत किंवा शिकवत असताना ते तुमचा छंद आहे, तुम्हाला आवडतं, ते तुमच्या हृदयाला भिडतंय म्हणून तुम्ही करत आहात की त्याच्यातून तुम्हाला पैसे कमवायचे म्हणून तुम्ही करत आहात? विचारा स्वतःला. तुमचं दुकान चालवणं, तुमचं नोकरी करणं हे तुम्हाला आवडतं म्हणून तुम्ही करत आहात की तुम्हाला त्याच्यातून फक्त पैसे पाहिजे, उत्पन्नाचं साधन म्हणून तुम्ही करताय? तुम्ही एकदा स्वतःला विचारा प्रत्येकाने. आणि जर तुम्हाला केवळ ते व्यवसाय म्हणून करायचं असेल किंवा जर सध्याला तुम्ही केवळ ते एक बिझनेस म्हणून किंवा पैशासाठी करत असाल तर एका क्षणात चला लगेच आत्ता इथे तुमच्या दृष्टिकोनात बदल करा, चेंज करा. आजपासून ते सगळं छंद म्हणून करा, आवडतं म्हणून करा, मजा म्हणून करा, दुसऱ्याला त्याच्यातून काही मिळण्यासाठी करा. लक्षात घ्या, जोपर्यंत छंद आहे तोपर्यंत मजा आहे, आनंद आहे, समाधान आहे, तृप्तता आहे, विश्वास आहे आणि देण्यातला आनंद आहे. ज्या क्षणाला तुमच्या छंदाचा धंदा होतो त्या क्षणातला देण्यातला आनंद संपला. माझ्या वडिलांचं मी सांगतो, अण्णा संगीत शिकवायचे, असं कोणी आलंच नाही हो नंतर. संगीत शिकवता शिकवता त्यांच्यासमोर कोण आहे हे ते बघायचं नाही आणि प्रत्येकाला बोलवायचे, आता हा राग बघा किती सुंदर, ही धून किती सुंदर आहे बघा. आणि ते राग वाजवता वाजवता स्वतःच मध्ये ते एवढे गुंगून जायचे त्याच्यामध्ये की मध्येच थांबायचे, डोळे बंद करायचे आणि डोळ्यातून आनंद अश्रू यायचे. रोज शिकवायचे. आज अनेक संगीत शिकवणारे मी पाहतो, तो त्यांचा व्यवसाय, अण्णांचा तो छंद होता, अण्णांना देणं आवडायचं. ज्या क्षणाला एखादा विद्यार्थी ज्ञान घेण्यासाठी अभ्यास करतो, जॉबचा विचार सोडून, त्या क्षणाला ते अभ्यास म्हणजे त्याची पूजा होते. ज्या क्षणाला नोकरदार, दुकानदार, जॉब करणारा एखादा व्यक्ती, जे काही तुम्ही करतायत ते अगदी चित्र काढणारा, वाचन करणारा एखादा व्यक्ती छंद म्हणून करतो, त्या क्षणाला भाव बदलतो, जीवन बदलतं आणि प्रत्येक क्षण एक आनंद म्हणून, मजा म्हणून, उत्साह म्हणून तुम्ही भरभरून जगायला लागतात. लक्षात घ्या, छंदाचं धंद्यात रूपांतर झालं, जीवनातला आनंद संपला, प्रवास बदला.
प्रवासाची दिशा बदला आणि जे जे काही तुम्ही करता तेच करावं, पण तुमचा दृष्टिकोन बदला. दृष्टी बदलली ही सृष्टी बदलेल. प्रत्येक गोष्ट छंद. मी शिबिर घेतो, प्रत्येक शिबिर घेत असताना मला प्रत्येक शिबिरातून पहिल्या शिबिरापेक्षा दुप्पट उत्साह, दुप्पट आनंद भेटतो. कारण जे साधक येत आहेत ते साधक माझ्यासाठी परमेश्वर आहे, माझ्यासाठी परमात्मा आहे. आणि यांच्या आयुष्यात चांगलं होण्यासाठी मी माझं किती 100% देऊ तेवढं 100% मी देतो. आणि त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य फुललं, त्यांचं जीवन बदललं, ते निर्व्यसनी झाले, बस माझ्या आयुष्यात मला सगळं मिळालं असा माझा भाव आहे. ज्ञानयोग माझा छंद. छंद म्हणून प्रत्येक गोष्ट करा आणि भरभरून जगा. आत्तापासून म्हणा एकदा यस, म्हणा एकदा यस, मी माझं काम मला आवडतं म्हणून मी करतोय आणि जे मी करतोय ते मला आवडतं, असा भाव ज्या क्षणाला आला त्या क्षणापासून तुमचा आनंदातून आनंदाकडे प्रवास सुरू झाला. जय गुरुदेव.